नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. त्या समुद्र मंथनातून एक एक गोष्टी बाहेर येत होते आणि चौदावं शेवटी रत्न बाहेर पडलं, म्हणजे एक सोट्या बाहेर पडला असं म्हणतात. तसं त्या मतदार <laughs> यादीच्या समुद्र मंथनातून आता काय काय बाहेर पडत चाललेलं आहे त्याच्यातला वादाचा विषय आपण थोडा बाजूला ठेवतो. आम्ही आधीच त्याच्यावरती Video केलेले आहेत की जे घुसखोर आहेत, परदेशी नागरिक आहेत, रोहिंगे आहेत, ते सगळे त्याच्यातून गेले पाहिजे, ह्याच्यात काही वाद नाही. दुसरी जी माहिती समोर येते आहे, आता हे सगळ्याचं कन्फर्मेशन हे अधिकृतरित्या अठ्ठावीस तारखेला समोर येईलच, पण आता जी माहिती समोर आली त्याच्यामध्ये दहा लाखाच्या जवळपास मृत व्यक्ती आणि चार लाख नावं जी परत परत आलेली, अशी चौदा लाख नावं त्याच्यातून कमी होतात. आता आम्हाला हाच मुद्दा थोडासा तुमच्या समोर सांडाय मांडायचा आहे. सगळ्या देशभर अशा पद्धतीनं मतदार यादीचं सगळं पुनर्परीक्षण करून व्यवस्थित साफसुथऱ्या नीट अचूक अशा मतदार याद्या समोर याव्या, त्याच्यामध्ये टीका कशासाठी चालू आहे? मी तुम्हाला दुसरं एक समांतर उदाहरण ठेवतो. म्हणून आपण एक दोन मिनिटासाठी हे घुसखोर हा मुद्दा पूर्णपणे बाजूला ठेवू, समज समजून चालू सगळे देशातले नागरिक आहेत. मग जे मृत झाले त्यांची नावं त्याच्यामधून वगळल्या जायला नको का? मग ही यंत्रणा का काम करत नव्हती? म्हणून मी तुम्हाला उदाहरण सांगतो की आपल्याकडे जेव्हा गॅसची सबसिडी ही प्रत्यक्ष सिलेंडरवरती न देता तुमच्या खात्यावरती जमा होईल आणि ती जेव्हा सगळी खाती तपासल्या गेली तेव्हा दीड कोटीच्या जवळपास खातेच बोगस आढळले. ह्याच्यात तर काही परदेशी नागरिक नव्हते, ह्याच्यामध्ये तर काही घुसखोर नव्हते, ह्याच्यामध्ये तर काही हिंदू मुस्लिम नव्हतं. दीड कोटी ह्या खात्यांच्या नावावरती जे काही सिलेंडर जात होते त्या सिलेंडरच्या म्हणूनची जी सबसिडी जात होती तो किती मोठं नुकसान आपलं होत होतं तुम्ही लक्षात घ्या. ही खा आता काय झालेलं आहे की कुठलंही सिलेंडर हे त्याच्या मूळ किमतीला मिळतं, म्हणजे बाजारात जेवढी किंमत आहे तेवढ्याच किमतीला सिलेंडर मिळतं. त्याच्यामुळे सिलेंडरचा काळा बाजार जवळपास संपून गेला, म्हणजे विषयच नाही उरला ना. आज परिस्थिती अशी आहे की तो सिलेंडरवाला फोन करून सांगतो, साहेब तुमच्या घराजवळ एक सिलेंडर रिकाम आहे का, तुम्ही कुठं आहात, ऑनलाईन पैसे पाठवा, सिलेंडर देऊन टाकतो. का ही तत्परता आली सगळी? कारण की त्याच्यामधला काळा बाजार संपून गेला, मूळ किमतीला ते मिळायला लागले. मतदार याद्या दुरुस्त झाल्या, त्याच्यामधली मृत नावं बाजूला गेली, डुप्लिकेट नावं बाजूला गेली किंवा अजून काही त्याच्यामध्ये चुका, ह्या सगळ्या दुरुस्त झाल्या, तर अडचण काय आहे? अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे की अठरा वर्षाचं झाल्याच्या नंतर त्या मुलानं तातडीनं त्याचं नाव मतदार यादीमध्ये यावं, अठरा वर्ष झाल्या झाल्या, अशी एक व्यवस्था आपल्याला का नाही करता येऊ शकत?
किंवा दुसरी गोष्ट अशी होती की जेव्हा स्थलांतर केलं जातं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, तेव्हा तुमचं नाव त्या ठिकाणच्या मतदार यादीमध्ये शिफ्ट व्हावं. ह्याच्यामध्ये सोपी प्रक्रिया जशी ह्यावेळेस केल्या गेली होती, मी परत सांगतो. आम्हा तीन जणांची नावं, मी, माझी आई, माझे वडील, आमच्या तीन जणांची नावं परभणीच्या मतदार यादीमध्ये होती. इथे येत असताना त्यांनी ते जुनं आम्ही हे दाखवलं, आमचं इलेक्शन कार्ड तेव्हाचंही आहे, आताही नवीन आलेलं आहे आणि आलं सुद्धा पोस्टानं, ते सगळं घरात पोहोचलं सुद्धा व्यवस्थित. ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन केल्याच्या नंतर संपूर्ण भारताची मतदार यादी व्यवस्थित पद्धतीनं ऑनलाईन आहे. प्रत्येक नवीन अठरा वर्ष पूर्ण झालेल्या मुला मुलीचं नाव तेव्हाच त्याच्यामध्ये एनरोल केलं जात आहे, समाविष्ट केलं जात आहे. मृत व्यक्तीचं नाव त्याला ते जे काय म्हणताल मृतांचं सर्टिफिकेट जे असतं, मयताचं सर्टिफिकेट, प्रमाणपत्र, ते दिल्याच्या नंतर त्याचं नाव त्याच्यामधून वगळलं जावं. ही सगळी प्रक्रिया आपण चांगल्या पद्धतीने ऑटोमॅटिकली करू शकतो ना. ह्याच्यासाठी हे सगळं ऑनलाईन होणं, ह्या सगळ्या संपूर्ण देशाची एकच मतदार यादी होणं, संगणकीकरण का आवश्यक आहे ह्याचं, त्याचं कारण हे आहे. म्हणजे तुम्ही त्या तथाकथित काय घुसखोर आहेत, त्याच्यामध्ये बांगलादेशी आहेत, आम्ही त्यावरती वेगळा Video केलेला आहे की बाबा ही सगळी यादी अशीच असताना तेव्हा भाजपचा विजय झाला होता ना. जे कोणी आज फार मोठ्या अकलेचे तारे तोडायला लागलात की तुम्ही कशाला हे करायला आलात आणि ह्याच्यामधून मुसलमानांचेच नावं कटतील म्हणून, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जेव्हा दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक झाली तेव्हा ही सगळी तुमच्या दृष्टीनं आज कटणारी नावं त्याच्यामध्ये होती ना. मग ती असताना सुद्धा भाजपचा तेव्हा त्याच बिहारमध्ये विजय झाला होता ना, चाळीस पैकी तीस खासदार त्यांचे निवडून आले. आम्ही त्यावर Video केला वेगळा, विधानसभेतही ते निवडून आले मागच्या वेळेस. मग तीच नावं असताना तोच भाजप जिंकतो विधानसभा आणि लोकसभा. मग आता ती नावं कमी झाल्याच्या नंतर तोच भाजप जिंकेल, ही तुमची तक्रार कशाच्या आधारावरती चालू आहे? तुम्ही तुमचं स्वतंत्रपणे तुमचं जी काही बलस्थान आहे, तुमचे जे काही मतदार आहेत त्यांना ओढून त्या मतदार केंद्रापर्यंत आणायचं बघा ना काय ते, अजून तुमच्या पाठीराखे वाढवायचं बघा ना काय ते. मतदार यादींचं ज्या पद्धतीने पुनर्परीक्षण चालू आहे, इंटेन्सिव्ह म्हणजे अतिशय गहन असं सखोल पद्धतीने चालू आहे, चांगली गोष्ट आहे. बरं, दुसरी बॉम्ब काय केली जाते की निवडणुकीच्या तोंडावरती काय अडचण काय आहे? ती करणारी यंत्रणा आहे, पंच्याऐंशी टक्के लोकांनी अर्ज भरून दिलेले आहेत, करोडो लोक लाईन लावून ते सगळं हे करतायत, तर तुम्हाला नुसती इथं एसी स्टुडिओमधून बसून बोंब मारायला झालंय काय? किंवा कुठल्या नागरिकांनी अशी तक्रार केलेली आहे? बरं, ते सांगितलेलं नाही की आत्ता म्हणजे मला वाटतं काहीतरी एक ऑगस्ट पासून त्या सगळ्या याद्या खुल्या राहणार आहेत की ज्यांनी तपासून पाहावा आपलं नाव आहे नाही, नाव नसेल तर तुम्ही तसा अर्ज करा, तुमच्याकडे हे सगळे आधार सगळे कागदपत्र ला त्याला आधाराला जोडा, आधार सुद्धा आता मान्य केलेले, तुम्ही जोडा ते सांगा, त्या पद्धतीने होईल. काय माहितीये का की जाळा आधी धूर असं जे आपल्याकडे म्हटलं जातं ना, की प्रत्यक्षामध्ये ती सगळी प्रक्रिया म्हणजे खरं तर हे सगळे आक्षेप एक ऑगस्टला घ्यायला पाहिजे होते. अठ्ठावीस तारखेला न्यायालयासमोर या सगळ्या याद्या जातील किंवा जाहीर होतील, चोवीस तारखेला तयार करून देतो म्हणाले ते निवडणूक आयोग. ते झाल्याच्या नंतर आमचं नाव नाही, आमचं नाव समाविष्ट करा, प्रत्येकाची जबाबदारी आहे. मी तुम्हाला परत सांगतो, या छत्रपती संभाजीनगरमध्ये जिथून मी Video करतोय तिथे जवळच किंवा तो आमचा सगळ्यांचा एकच हा वॉर्ड आहे, त्या मतदान केंद्रावरती ज्या दिवशी, ती तारीख पण माझ्या लक्षात आहे, अठरा ऑगस्ट होती मागच्या वर्षीची तारीख, रविवार होता त्या दिवशी, अख्खा दिवस शेवटचा दिवस होता. निवडणूक आयोगाचे अधिकारी त्या वॉर्डाच्या तिथे बसून होते. त्याच्यानंतर जे विविध पक्षाचे समाजसेवी संघटनेचे काम करणारे कार्यकर्ते पण बसून होते. सगळा दिवस दिला सगळ्यांनी बिचाऱ्या. एवढं केल्याच्या नंतर सुद्धा संपूर्ण वॉर्डामधले फार थोडे लोक फॉलोअप घेण्यासाठी, नावं आहेत नाहीत, ज्यांची राहिली ती समाविष्ट करण्यासाठी तिथं आले. अतिशय वाईट अनुभव आमचा लोकांच्या दृष्टी. लोक जागृतच नाहीयेत. आजही कितीतरी लोक असे आहेत की नाव सगळे आले का नाही, नाही ते आमच्या पोराला सुट्टीच नव्हती, मग ते सुनबाईंना काहीतरी वर्क फ्रॉम होममुळे त्यामुळे त्याला तिकडं जावं लागलं होतं, मग तिला प्रत्यक्ष त्या कामाच्या ठिकाणी जाणं शक्य नव्हतं, मग त्या एरियात तिचं नाव, असे काही वाटेल तशी कारणं सांगून मागची निवडणूक विधानसभेची आणि लोकसभेची दोन्ही वेळी मी अनुभव घेतला, टाळटाळ करणारे लोक आहेत. आज जी सगळी बोंब चालली ना की नावं नाहीत, नावं नाहीत, नावं नाहीत, प्रत्यक्ष ज्यांची नावं आहेत त्यांना सुद्धा उत्साह नाही, हे आपल्याकडे वाईट पद्धतीने आढळून येतं. खरं तर मतदान हे शंभर टक्केच झालं पाहिजे. पाच दहा टक्के आपण मान्य करतो, खरंच काय अडचण असली तर नव्वद टक्क्यापर्यंत मतदानाचा आकडा जायला पाहिजे. हे जे याद्यांमध्ये दुरुस्तीचं काम चालू आहे ते अतिशय चांगली अशी गोष्ट, त्याच्यावरची ही उसंतवाणी. यादीत विदेशी आले घुसखोर इंडीवाले शोर करती हे, सांगती माहिती पत्रकार सूत्र त्यासी म्हणे मूत्र तेजस्वित, अधिकृत नाही घोषणेचा सूर जाळा आधी दूर उठलेला, कुणी केले ऐसे अवैध हे काम विरोधींना घाम फुटलेला, शांतिदूतांचीच गळतील नावे असे का वाटावे लिब्रांडूंना, चोराच्या मनात चांदणे चमके बसती दणके आयोगाची, घुसखोरांना या बसू द्या दणका तुटू द्या मणका कांत म्हणी, तुटू द्या मणका कांत म्हणी. खरं तर आता सरकारनी असं एक कार्ड काढावं, त्याच्यामध्ये आधार, त्याच्यामध्ये तुमचं निवडणुकीचं कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स सगळ्याची नोंद होईल असं एक स्मार्ट कार्ड प्रत्येकाला देण्यात यावं. त्याच्यामध्ये त्याची सगळी ओळख, त्याच्या हाताचे ठसे, त्याच्या डोळ्याच्या बाहुलीचं जे चित्रण, हे सगळं करून घ्यावं. त्याला एक विशिष्ट नंबर देण्यात यावा. त्याच्यामुळे कुठलीही माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल त्या माणसाच्या बद्दलची, तर त्या आधार तो जो एक नंबर असेल, खरं तर तो जो युनिक नंबरच आपण दिलेला होता त्याच्यासाठीच ही सगळी संकल्पना जी आलेली होती, नंदन नीलकेणी यांनी जी सगळी मांडलेली होती, प्रत्येकाला तो एक नंबर आपण देणार होतो. आजही वाटल्यास आधार जे सध्या आहेत त्यांचं पण रिव्हिजन करून त्यालाच रिवाईज करून द्या. जे खोटे आहेत ते गाळून टाका, जे फर्जी म्हणजे बोगस आहेत ते बाजूला ठेवा आणि जे खरे खरे आहेत त्या सगळ्यांना त्यांचाच आधार कार्डचा जो नंबर आहे त्याच्यामध्ये ह्या बाकीच्या गोष्टीचा समावेश करा. म्हणजे निवडणुकीचं म्हणजे माझ्या याच्यावरती क्यू आर कोड असेल, तो जर स्कॅन केल्याच्या नंतर ताबडतोब त्या माणसाला मतदार यादीतलं माझं नाव दिसेल, पॅन कार्ड माझं त्याच्या संदर्भातली माझी स्थिती कळेल आणि माझं लायसन काढलेलं नाही, काय परिस्थिती आहे, माझ्या जमिनीचे प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट सगळे. आणि आता हे तंत्रज्ञानानं काही अवघड नाही आहे आणि काही दिवसात हे होईल सुद्धा, तुम्हाला मी सांगतो. ऑनलाईन ट्रान्झॅक्शनच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी बोंब केली होती आणि त्याचं त्याचं यशस्वीता आपल्याला समोर दिसते आहे. त्यामुळे लवकरच सगळे असे वेगवेगळे कार्ड आणि वेगवेगळी माहिती एकत्र ठेवलेला एकच तुम्हाला नंबर देण्यात यावा, त्याच्यावर त्या प्रत्येक व्यक्तीसाठीचा एक क्यू आर कोड असावा, तो स्कॅन केला तर सगळी माहिती सगळ्यांना पुरेल असं व्हावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.